Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोह्यांचा डोसा बनवूया. ना डाळ भिजवायची ना तांदूळ भिजवायचे, झटपट अगदी दहा पंधरा मिनिटात आपला डोसा तयार. डोसा म्हणा किंवा आंबोळी म्हणा. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, एक वाटी आपण हे जाड पोहे घेतले, तेवढ्याच मा वाटीने आपण एक वाटी हा जाड रवा घेतला आणि पा अर्धी किंवा पाव वाटी दही आणि हे आपलं चटणीचं साहित्य, ओलं खोबरं, हिरवी मिरची, थोडे शेंगदाणे, कोथिंबीर, हा थोडासा पुदिना, फोडणीसाठी कढीपत्ता आणि राई. चला तर मग आता आपण अगोदर पोहे स्वच्छ धुवून घेऊ. आता हे आपण पोहे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ छान धुवून घ्यायचे दोन पाण्याने. आता हे आपण पाणी काढून टाकू. हे बघा, आता आपण हे छान असे स्वच्छ पोहे धुवून घेतले. आता आपण त्यात हा एक वाटी रवा, जाड रवा घ्यायचा, पाव किंवा अर्धी वाटी दही. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर. आता आपण त्यात थोडंसं पाणी घालू. त्यात आपण पाणी टाकायचं. या अगोदर वाटीभर पाणी घेतलंय मी. थोडं थोडं पाणी टाकत आपण मिक्स करून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं. असं छान मिक्स करून घ्यायचं अगोदर. म्हणजे एक पूर्ण वाटी मी अगोदर पाणी टाकून घेतलंय आणि असं छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे छान मिक्स करून घेतलं आपण. आता हे मिश्रण आपण पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवू, तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊ. आपण चटणी वाटून घेऊ अगोदर. आपलं मुहूर्त आहे ना तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊ. ओलं खोबरं घेतलं मी, एक वाटी ओलं खोबरं, हे थोडेसे भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे, मी तीन मिरच्या घेतल्या आहेत, आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि पुदिना स्वच्छ धुवून घेतला पुदिना. आता हे आपण त्याची चटणी वाटून मीठ घालायचं आहे, मीठ घालते.
आणि थोडीशी ती चटणी हिरवीच राहावी की नाही, त्याच्यामुळे थोडंसं लिंबू पिळते मी. आता ही आपण चटणी वाटून घेऊ. आता हे बघा, मिश्रण आपलं छान मुरलंय. आता आपण हे दोन वेळा करून वाटून घेऊ. जास्त पाणी नाही घालायचं, वाटताना थोडंसंच घालायचं. आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि वाटून घेऊ. असं छान स्मूथ असं छान बारीक वाटून घ्यायचं इडलीच्या पिठाप्रमाणे. आता हे आपण काढून घेऊ. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ. आता हे मिश्रण आपण वाटून घेतलेलं हे मिश्रण आपण पाच ते दहा मिनटं चांगलं मुरत ठेवू, म्हणजे आपल्या डोशाला छान जाळी येईल. कारण instant करायचं आहे ना आपल्याला, लगेच करायचं आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं आपण दहा मिनटं जरा झाकून ठेवायचं. आता तोपर्यंत आपण चटणीला फोडणी देऊन घेऊ. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात राई घालू, थोडासा हिंग आणि कढीपत्ता. आता ही फोडणी आपण टाकून घेऊ. झाली आपली चटणी तयार झाली. खोबरं खोबऱ्याची चटणी तयार झाली आपली. खोबरं, पुदिना, शेंगदाणा, कारण आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे पुदिन्याची चटणी छान लागते, म्हणून आपण यात पुदिना पण टाकला आहे चांगला. हे बघा, आपलं पीठ छान आता आपण वाटून घेतलं, पाच मिनटं मुरत ठेवलं. आता आपण यात इनो टाकूया, म्हणजे आपले आंबोळी डोसे कसे छान जाळीदार येतील आणि स्पॉन्जी येतील चांगले. बघा, आता आपण नॉनस्टिकला आपण छान असं कांद्याने असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, तवा चांगला तापवून घ्यायचा.
amboli थोडी जाडच असते, त्याच्यामुळे दोन चमचे चांगलं मिश्रण टाकायचं. आता गॅस थोडा मीडियम मीडियम ठेवायचा, तरच जाळी पडणार आहे. बघा कशी छान जाळी पडते बघा. थोडी जाळी पडायला लागल्यानंतरच झाकण ठेवायचं आपल्याला. हे बघा अशी पूर्ण जाळी पडल्यानंतर आपण दोन मिनटं झाकण ठेवायचं. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवून घेऊ. हे बघा कशी छान जाळी पण आली आणि छान आपली amboli छान फुगली पण. तुम्हाला थोडंसं ऑइल लावायचं वाटलं तर लावायचं, नाही लावलं तरी चालतं, पण मी थोडंसं असं लावून घेते. हा वरचा भाग थोडा सुकला की मग लावून घ्यायचं, थोडंसं लावायचं. अगोदर अशा या कडा थोड्याशा अशा मोकळ्या करून घ्यायच्या सुरुवातीला, नंतर तर अगदी ते पटापट होतात आणि छान निघतात. हे बघा आता परत खालून दोन मिनटं होऊ द्यायची. हे बघा कशी छान जाळी पडली बघा. होऊ द्यायची खालून पण दोन मिनटं जरा. हे बघा आता आपण काढून घेऊ आणि जाळीवर काढू अशा, म्हणजे कसं त्याला घाम येईल ना त्याच्यामुळे. आता दुसरी करून घेऊ. असं छान तेल लावून घ्यायचं कांद्याने. आता गॅस मीडियम करायचा परत, असं थोडंसं लावून घ्यायचं तेल.
अशा प्रकारे आपण सर्व आंबोळ्या करून घेऊ. आणि जर तुम्हाला डोसा पाहिजे असेल तर मग थोडं एकच चमचा घ्यायचा आणि पसरवायचं, याचे डोसे पण छान होतात. आता ही आपण आंबोळी बनवलेली आहे. हे बघा, तयार झाली आपली pohyanchi amboli आणि डोसा. बघा, मी डोसा पण करून बघितला. बघा, पातळ डोसा करायचा असला तर डोसे पण छान होतात. आणि आंबोळी आंबोळी जाड असते की नाही, ही आंबोळी एकदम मऊ लुसलुशीत अगदी. हे बघा, ही pohyanchi amboli एकदम मऊ. हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत आहे. बघा किती मऊ आहे. अगदी लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी, झटपट आणि instant लगेच करू शकतो आपण. जर आपल्याला डोसा खावासा वाटला तर पटकन दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली डोसे आंबोळी तयार होतात. तर बघा, अशा या माझ्या पद्धतीने pohyanchi amboli डोसे बनवून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि पुदिन्याची पुदिना आणि खोबऱ्याची चटणी पण याच्याबरोबर खूप छान लागते, तर नक्की बनवून बघा. कारण आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे आहारामध्ये पुदिना पचनासाठी पण चांगला असतो, त्याच्यामुळे मी याच्यात भरपूर पुदिन्याचा वापरही केलेला आहे. तर अशा प्रकारे चटणी पण बनवून बघा. Thank you.